येत नाही, काय नाही. इथं बाजूनी जातात तरी येत नाही दोघं पण. मला पण गोलूची आठवण येते ना.
आपण तिच्या पप्पानी आणायला पाहिजे ना आम्हाला, तोच नाही बोलतो यायला मग.
तिच्या पप्पाला पण येऊ दे, मग बघते. हा, आणि नेक्स्ट टाइम पासून ग्रीतवेला डेली आणायचं इथं. हा, पण सांगते.
तर आज संडे आणि आज आम्ही ना घरामध्ये होतो, बसलेलोच होतो. त्याच्या अगोदर ना 2 दिवसापासून तिच्या आत्याचं चालू आहे, म्हणजे माझी जी नणंद आहे ना तिचं, की तुम्ही लोक माझ्याकडे येत नाही, म्हणजे मी माझ्या बाचीला घेऊन जाते. तर ती घ्यायला येणार आहे आज आम्हाला, म्हणजे आलेच आहे ती, गाडी लावली तिने बाहेर पार्किंग करून. तर मी रित्वीची पण ना तयारी, ए बाबू, रित्वीची मी तयारी केली. तर आता फक्त ना हे बघा, रित्वीची तयारी केली. ती लाईटकडे बघून अशी बघते. तर रित्वीची तयारी केली होती, पण तिने चॉकलेट खाऊन असं सगळं खराब केलंय. तर आता ना मी पटापट रेडी होते आणि आपण जाऊया माझ्या नंदेच्या घरी. तर तुम्हाला मी दाखव. चला तर आता आपली तयारी वगैरे झालेली आहे आणि आता आपण चाललोय रित्वीच्या आत्याकडे, म्हणजेच माझ्या नंदेकडे जायला निघाले. कारण की विक्रांत पण बाहेर आहे, त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की आजची रात्र आणि उद्याचा दिवस आम्ही तिथे थांबणार आहोत. तर आता माझी तयारी वगैरे झाली, मी तयारी पण केली, तुम्ही बघू शकता. हा ड्रेस तर मी घातला बऱ्याच वेळा, असं नाही की नाही, पण मी आज तुम्हाला याच्यामध्ये ना म्हणजे मी कसं हे नॅचरल लुक केला असा सिम्पल प्रोडक्ट वापरून, म्हणजे जास्त प्रोडक्ट नाही वापरले, थोडेसे प्रोडक्ट वापरून. तर त्यासाठी तुम्हाला इथे शॉर्ट्स पण तुम्ही बघू शकता, मी अपलोड केलेलीच आहे. तर ती शॉर्ट्स पण बघा. आणि आता जाऊया आपण माझ्या नंदेकडे, तर बघूया तिचे घरी कसं काय सर्व आणि रित्वी कशी तिथं ॲडजस्ट करते. मागे पण गेली होती, तर ती मे बी तिला तिथं आवडतं पण. तर चला आपण जाऊया. जायच्या पहिलं सर्व असं उचलून चालले पसारा वगैरे, म्हणजे आल्यावरती काय नको, कारण कालच मी सगळी क्लिनिंग वगैरे केली होती. आणि इथला जो स्पेस आहे ना मी पूर्ण मोठा करून घेतला, म्हणजे इथं काय नाही ठेवलं, जे पण काय म्हणजे डमी वगैरे त्यासाठी सगळं टाकून दिलं. तर आता पटकन आपण निघूया आणि हे जे कपडे वगैरे बाहेर धुतलेले कपडे ते सगळे आतमध्ये ठेवते आणि मग लगेच निघून जाऊया. चला जायचं. आतू आली घ्यायला आणि मामा पण आले.
चलो चलो.
मामा तर आधीच येऊन बसले गाडीमध्ये. हा, तुम्ही घ्यायला आले रित्वीला?
हो.
हा का? चला जाऊया मग गाडीमध्ये. अरे खुश झाले खूप. चल बाबू आपण जाऊ. हा, आतूकडे राहा तू. हम्म? आतूच्या घरची तुझी आपण रुटीन दाखवू. हा?
पुढे
जाईल का?
काय आहे? ट्रक आहे.
आत्ताच आला.
शिवा गाडी पुढे लावला पाहिजे होती आधीच चिकनवाल्याची इथं.
इथंच होते, आता का आले इथे खाली?
आता वरती आलो.
कशाला वरती आणली? आलो असतो आम्ही खाली.
बघ बघ, शूज बघ.
नाही नाही गोलू, no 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 no.
shoes का काढले? किती मस्ती करते गाडीत पण.
अरे गोल्या थांब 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 थांब, आपल्याला चालायचं अजून.
अजून तर घरी जायचंय.
हे ऐकतच नाही.
हे नाही ऐकणार आहे.
हा
ऋत्विक, काय एवढी मस्ती करते का? ओय.
गोलू, ए वेट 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 वेट, हा बाबा थांब गा.
<laughs> का वैताग आला? तिने कधीपासून घातले ते.
आता हे पण काढेल.
काढून टाक. इथं बघ, तुझं नाव सांगू?
अरे आपल्याला चालायचं आहे ना.
काढ बोलते.
No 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 no, good girl, good girl Ritvi, good girl.
चलो.
Golu, no Babu,
तिची तर मस्ती थांबतच नाही.
you are my good girl ना. ए आत्या आत्या आत्या, आ गोलू.
नको आता. हा? चल लवकर. ऋत्वीची आत्या भेटले तर आत्याला ती सोडतच नाहीये हिला. ती तिला बोलते मला सोडायला घेऊन चल. सो कसं चालते बघ, टुन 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 टुन. जम्प करा, जम्प. तिला येते जम्प करायला. चल चला चला घरात चला. आमचाच पसारा घरामध्ये आता होईल. हा, आता तुझं घर जेवढा क्लीन आहे ना तेवढा पसारा होणार आहे घरात. हा बाबू, चला. तू पण आहे, जा मग बघ तिला. <laughs> चल, जाऊ नको मी. चला, कपडे काढले. अरे बाबू, तू काय करते?
हा हे बघ, हे बघ.
चला जाऊया जेवायला, आता लागले खूप भूक. आणि तुम्ही जेवण तर बघितलं किती भारी आहे, एकदम स्पेशल जेवण बनवलंय त्यांनी आज. कुणी बनवलं? भाऊजींनी बनवलंय का?
हम्म.
तुला आहे ना बनवत?
ना.
आणि माझ्या नंदीला खरंच जेवण येत नाही बनवायला, म्हणजे कुठलं नॉनव्हेज येत नाही तिला काय बनवायला, काहीच येत नाही.
हो,
व्हेज बनवते मस्त. तर आता चालले जेवायला, जेवण घेते पहिला. जेवण तर खूप भारी दिसतंय का, एकदम भारी दिसतंय.
मस्त ना.
आता मी खाणार पण येते, मस्त पोट भरून जेवते आता. आणि ही बघा ऋत्वीची मस्ती बघा, तिला असं वाटतं मी काय करू आणि काय नाही. चला जेवूया पहिला.
मी आहे ना सध्या मी ना चिकन सोडलं आहे, पण आहे ना आता इथे चिकनमध्ये कमी ऑइल आहे, सगळं कमी आहे. आणि कसं म्हणजे घरी मीच बनवायची ना चिकन, त्याच्यामुळे माझी इच्छा नाही व्हायची. पण आता मी इथं दुसऱ्यांनी म्हणजे भाऊजींनी बनवलं चिकन, मग मी टेस्ट करते. मस्त, खूप भारी झालं, खरंच मस्त झालं. आता बोंबील खाते. खरंच एक नंबर बनवला. आणि सोबत ना लसूण फ्राय. तर मी जेवण घेते, जेवायला या. आता जेवण वगैरे झालेलं आहे माझं, मस्त जेवले मी पोट भरून आणि मस्त जेवण पण जाम भारी केलं होतं. मला तर खूप आवडलं, खूप म्हणजे तिखट वगैरे नव्हतं, काय नव्हतं, जसं पाहिजे तसं जेवण होतं व्यवस्थित एकदम. आणि कसं घरी आहे ना सासरी मी स्वतः बनवते ना रोज जेवण सगळं, म्हणजे नॉनव्हेज वगैरे बघून आहे ना, म्हणजे मला जेवणच जात नव्हतं, मी नीट जेवत पण नव्हती. आणि इकडे कसं त्यांनी बनवून ठेवलेलं ना जेवण, मग ते मला जेवायला खूप बरं वाटलं, त्या भारी वाटलं. आणि रित्वी आहे ना झोपले बघा, तिथून तुम्हाला दिसत असेल का नाही माहिती नाही मला, पण रित्वीला झोपवले मी आता आणि म्हटलं चला तुमच्यासोबत बोलते. तर हा मला तुम्हाला तेच सांगायचं होतं की तुम्ही तो कालचा ब्लॉग बघितला जर नसेल ना क्लीनअपचा माझा, की मी घरातल्या घरात क्लीनअप कसा केला, तर तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा, कारण एक नंबर क्लीनअप झाला आहे. आणि तुम्ही आजचा पण ग्लो बघू शकता माझा, खरंच मस्त वाटते. आणि एक पण मला हे नाही राहिलं ब्लॅकेट्स वगैरे, थोडे ते स्पॉट आहेत ते आपले जातीलच, पण मला खूप आवडलं माझा लुक, म्हणजे माझी स्किन खूप छान झाले. खरं सांगते ना, तुम्ही जर ह्या स्टेप जर फॉलो केल्या ना, तुम्हाला पार्लरला जायची काहीच गरज नाही. तुम्ही घरातल्या घरात तुमचं एकदम भारी क्लीनअप करू शकता. तर नसेल बघितलं तर तुम्ही माझी ती शॉर्ट्स पण बघा आणि तो ब्लॉग पण बघा क्लीनअपचा, एक नंबर ब्लॉग आहे आणि तुम्हाला नक्कीच त्याचा यूज होणार. ओके, तर चला आता आपण पण थोडंसं या साईडला थोडी मी पण झोपते, then त्याच्यानंतर तुम्हाला मी तुमच्याशी मी बोलते. बाय. रित्वी, तुझ्यामुळे मला तुझी आत्या ओरडते, समजलं?
बरोबर आहे. एक तर गोलूला आमच्या घेऊन पण येत नाही, उलव्यात असतात तरी पण येत नाही. मग ओरडायचं नाही तर काय करायचं सांग बरं? तुझ्या मम्मीला आणि पप्पाला मी बघते, थांब.
आम्ही ते येत होतो ना, आता कसं हिला घेऊन कसं येणार आम्ही?
बोल काहीतरी.
काय झालं?
Riyanshi.
आता इथंच थांब महिनाभर. मी तुला पूर्ण उलवा फिरवेन. हा.
तर आम्ही आहे ना आता घरातून बाहेर पडलो रित्वीला घेऊन, आहे ना रित्वी? थोडंसं राऊंड मारतोय बोललो. इथं चांगलं तर वाटतंय आम्हाला, पण त्याच्यानंतर आता संध्याकाळ पण झाली ना, कशी झाली समजलं पण नाही. असं मस्त बसून बोलता बिलता आणि त्याच्यानंतर मग बोलली चला जाऊया आपण आता थोडंसं राऊंड पण मारू. चला एक मस्त मोठा राऊंड मारते, याच्याने माझा कसा वॉक पण होईल आणि चांगला पण होईल. हिला पण चालत होती, ही बघा चप्पल वगैरे घातले, पण नंतर बोलते उचलून घे शाणी. चलो.